जय महाराष्ट्र. तर आजचा जो विषय आहे कुठल्याही योजनेवर नाही. आजचा विषय जो आहे तो एकदम वेगळा विषय घेतलेला आहे मी आणि मला असं वाटलं की आज हा विषय आपण यूट्यूबला घेऊ. तसं मी फेसबुकवर वगैरे सगळीकडे शेअर केलेला आहे आणि मला असं वाटतंय मी फेसबुकवर पण माझा एक व्हिडिओ तो शेअर केलेला होता, तर तुमच्यापर्यंत तो आला का नाही तेही पाहून घ्या तुम्ही. तर जसं मी सांगितलं की आजचा विषय खूपच वेगळा आहे. मी थंबनेल पण दिला आहे, तुम्ही पाहिलं असेल ते, आणि दुसरं म्हणजे मी टायटलला पण तेच दिलेलं आहे जे मी थंबनेलला दिलेलं आहे. तर हे जे आहे हे भारतीय जनता पार्टीकडून हे अभियान राबवण्यात येत आहे. ॲक्च्युली मी स्वतः भारतीय जनता पार्टीमध्येच काम करते, त्यामुळं मी मुद्दाम ही आज लाईव्ह घेतलेली आहे. मी फेसबुकवर वगैरे प्रत्येक ठिकाणी शेअर केलं आहे आणि यूट्यूबला पण मी तो व्हिडिओ ऑलरेडी शेअर केलेला आहे. आज मला बऱ्याच महिलांनी रिक्वेस्ट केली की ताई तुम्ही फेसबुकला ह्याला यूट्यूबला पण लाईव्ह घ्या, म्हणून मी आज ही लाईव्ह घेतलेली आहे. तर आजचा जो विषय आहे, आजचा विषय कुठल्याही योजनेवर नाही, आज कुठलीही माहिती नाही, आज वेगळाच विषय घेतलेला आहे मी. तुम्हाला आवडेल न आवडेल मला नाही माहिती, पण तरी मला असं वाटलं की माझं हे कर्तव्य आहे. तर सांगायचा मुद्दा हा आहे मला तुम्हाला आज की आपलं भारतीय जनता पार्टीचं एक अभियान सुरू आहे. हो ताई, जय महाराष्ट्र. तर आज आपलं जे आहे ते 19 फेब्रुवारीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं एक अभियान चालू आहे. तेच अभियान असं आहे की या अभियानामध्ये तुम्ही स्वइच्छेने सदस्यता अभियानामध्ये, म्हणजे हे जे अभियान आहे त्याचं नाव आहे भारतीय जनता पार्टी सदस्यता अभियान. ॲक्च्युली ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकायची विसरलेली आहे, तर मी लाईव्ह संपल्यावर नक्की तुम्हाला ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर त्या लिंकचं काय काम आहे मी ते पण तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. तर आता जो महत्त्वाचा मुद्दा जो मी बोलत होते की भारतीय जनता पार्टी सदस्यता अभियान सुरू आहे आणि पूर्ण भारत देशामधून आपल्या या आपल्या सदस्यता अभियानामध्ये जर तुमची इच्छा असेल, स्वइच्छेने सांगते मी, जबरदस्ती नाही, कोणालाही महाराष्ट्रामधील नागरिकांना किंवा अख्ख्या भारतामधील नागरिकांना कोणालाही या सदस्यता अभियानामध्ये जर सामील व्हायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट या सदस्यता अभियानामध्ये सामील होऊ शकता रेफरल कोडद्वारे किंवा मी जे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे त्या लिंकद्वारे. मी लिंक आत्ता विसरली त्यामुळे राहिली माझ्याकडून विसरून ती, पण रेफरल कोड आणि मी लिंक पण देणार आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. दुसरं म्हणजे त्या ठिकाणावरून जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करणार त्यानंतर तुमचं स्वतःचं रजिस्ट्रेशन कार्ड सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. ते तुम्हाला स्वतः डाउनलोड करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही सर्व माहिती तुमची भरणार आहात त्या ठिकाणी तेव्हा तुम्हाला ते रजिस्टर करून घेतल्यानंतर ते ID card पण तुम्हाला मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की हे तुम्हाला स्वइच्छेने करायचं आहे, मी कुठलीही जबरदस्ती करत नाही कोणालाच, ज्याची त्याची इच्छा असते. पण माझं काम योजनांवर आहे आणि माझं काम पक्षासाठी सुद्धा आहे, म्हणून मला असं वाटलं की बऱ्याच महिलांची इच्छा होती म्हणून आपण त्यांच्यासाठी ही लाईव्ह घेतलेली आहे.
दुसरं म्हणजे तुम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन करणार आहात, तिथं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करणार आहात, कुणीही अख्ख्या महाराष्ट्रामधून किंवा भारतामधून कुठूनही तुम्ही रजिस्ट्रेशन करणार त्या दिलेल्या लिंकवर, तर तुमचं नाव माझ्याकडे येतं आणि गावाचं नाव सुद्धा माझ्याकडे येतं की तुम्ही कुठल्या गावामधून आहात आणि तुम्ही कुठल्या गावामधून रजिस्ट्रेशन केलेलं आहे, बरोबर. तर तुमचं नाव आणि तुमचं गाव हे सर्व डेटा माझ्याकडे येतो. तर तो काय येतो, तर तुमचं जे डायरेक्ट रजिस्ट्रेशन आहे ते डायरेक्ट मोदी साहेबांच्या ॲपवर होतं आणि त्या ठिकाणी तो डेटा सगळा माझ्याकडे येतो, कारण मी सुद्धा मोदी साहेबांच्या ॲपवर आहे. त्यामुळं तुमचं रजिस्ट्रेशन माझ्याकडे होणार नाही, तुमचं रजिस्ट्रेशन पक्षाकडे होणार नाही, तुमचं रजिस्ट्रेशन डायरेक्ट मोदी साहेबांच्या ॲपवर होणार आहे. तो डेटा पक्षाकडे तर जातोच, पण तो तुम्ही जेवढ्याही महिलांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांचं सर्व गावाचं नाव, त्यांचं नाव माझ्याकडे आलेलं आहे आणि मला तुमच्या गावाचं नाव आणि तुमचं नाव सुद्धा दिसतं, तुम्ही कुठल्या एरियामधून आहात तुमच्या गावातून ते सुद्धा मला या ठिकाणी दिसतं माझ्या त्या ॲपवर. कारण हा जो ॲप आहे तो डायरेक्ट मोदी साहेबांच्या नावानेच तो ॲप आहे आणि तो मोदी साहेबांचा ॲप आहे. तर तुमचं रजिस्ट्रेशन त्या ॲपवर होणार आहे. तर सर्व नागरिकांना किंवा सर्व माझ्या लाडक्या बहिणींना किंवा सर्व माझ्या महिला भगिनींना विनंती आहे की तुम्हाला जर स्वइच्छेने या अभियानामध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्ही अगदी मनापासून स्वइच्छेने सामील होऊ शकता, आपलं रजिस्ट्रेशन करू शकता, आपला ID card सुद्धा काढून घेऊ शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सुद्धा दिलेली आहे, लिंकवर जा, तुम्ही डायरेक्ट त्या ॲपवर जाल आणि तुम्ही तिथलं तुमचं रजिस्ट्रेशन करून ते कार्ड काढून घेऊ शकता. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरं म्हणजे हे रजिस्ट्रेशन का करायचं आहे, अधिक माहिती तुम्हाला काही हवी असेल तर नक्की तुम्ही मला डिस्क्रिप्शनमध्ये मी जी लिंक दिली आहे तिथे जाऊन तो रजिस्ट्रेशन करायचं आहे. पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये या मुद्द्यावर कमेंट सुद्धा करून प्रश्न विचारू शकता. मी परत सांगते, हे स्वइच्छेने करायचं आहे, मी कोणालाही जबरदस्ती करत नाही. ज्यांनाही राज्य सरकार व केंद्र सरकारच्या योजनांसंदर्भामध्ये येणाऱ्या काळात जी काही माहिती हवी असेल डायरेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला ह्या सदस्यता अभियानामध्ये सामील व्हायचं आहे. कारण तुम्हाला डायरेक्ट जे काही केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं काम आहे ते तुम्हाला डायरेक्ट ज्या काही योजना आहेत त्या तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहेत, कारण तुमचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे त्या मोदी साहेबांच्या ॲपवर झालेलं असेल, त्यामुळे तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर अवश्य तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या. येणाऱ्या काळामध्ये मी माहिती सांगतेच तुम्हाला, पण माझ्या अगोदर सुद्धा तुम्हाला ही माहिती मिळेल, त्यासाठी तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करायचं आहे. मला असं वाटतं की माझा हा मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आपले ज्या काही योजना असतात केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या तो तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचतील. त्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायचं आहे. आणि मला असं वाटतं हा मुद्दाही तुम्हाला माझा समजला असेल. आणि परत एकदा सांगते, स्वइच्छेने रजिस्ट्रेशन करायचं आहे, अवश्य रजिस्ट्रेशन करून घ्या. ह्याच्यामध्ये काही अडचणी येत असतील तर अवश्य मला कमेंट करून विचारा, तुम्हाला नक्की उत्तर दिलं जाईल. बाकी मी जे सांगितलेलं आहे ते सर्व सांगितले, तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला आत्ता विचारू शकता. बाकी तर मी बोललेलीच आहे की हे जे अभियान आहे हे भारतीय जनता पार्टीचं अभियान आहे. रेफरल कोड पण दिलेला आहे, लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये रेफरल कोड पण दिला आहे, त्या कोडद्वारे लिंकवर जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. जर तुम्ही त्या लिंकवर रजिस्ट्रेशन केलं आणि रेफरल कोड वापरला तरच तुमचा डेटा मला दिसतो.
कारण तुमचं सगळं नाव आणि गाव सर्व माझ्यापर्यंत पोहोचतं त्या ॲपद्वारे, कारण मी सुद्धा ॲपवर आहे ना. तुमचं रजिस्ट्रेशन डायरेक्ट मोदी साहेबांच्या ॲपवर होणार आहे. तर परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आपण जी माहिती सांगतो ती सर्वांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.